लैंगिक अत्याचाराचा आरोप असलेला डोंबिवलीचा रील स्टार सुरेंद्र पाटील याला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई नाशिकच्या इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या पोलिसांच्या मदतीने खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहर पोलिसांनी केली आहे. 4 तारखेला रात्री 8 वाजता सुरेंद्र पाटील याला पोलिसांनी नाशिक येथून ताब्यात घेतले व पुढील कारवाई करण्याकरता मानपाडा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. 4 दिवसांपूर्वी इंस्टाग्रामवर ओळख झालेल्या पुण्यातील 19 वर्षीय तरुणीला त्याने तुला एअर हॉस्टेस म्हणून नोकरीला लावतो असे आमिष दाखवले व तरुणीला डोंबिवली येथे बोलवले व त्याच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित कर असे सांगितले. तरुणीने शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यास नकार दिला असता तरुणीच्या कुटुंबियांना ठार मारण्याची धमकी देखील सुरेंद्रने दिली व तरुणीवर लैंगिक अत्याचार केले. सुरेंद्रच्या ड्रायव्हरने देखील तरुणीवर लैंगिक अत्याचार केले. या प्रकरणी तरुणीने डोंबिवलीच्या मानपाडा पोलीस ठाण्यात सुरेंद्र विरुद्ध लैंगिक अत्याचार केल्याची तक्रार दिली. त्याचबरोबर सुरेंद्रने आणखी एका महिलेवर देखील लैंगिक अत्याचार केला होता. त्या संदर्भात महिलेने सुरेंद्रविरुद्ध रामनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. लैंगिक अत्याचाराचे गुन्हे दाखल झाल्याने सुरेंद्र पाटील डोंबिवली परिसरातून फरार झाला होता व नाशिकमधील हॉटेल सेलिब्रेशनमध्ये लपला होता. अखेर पोलिसांना या संदर्भात माहिती मिळताच पोलिसांनी सुरेंद्र पाटील याला ताब्यात घेऊन अटक केले आहे. सुरेंद्र पाटीलवर विविध गुन्ह्यात डोंबिवलीतील मानपाडा, कल्याणमधील कोळसेवाडी व महात्मा फुले पोलीस ठाण्यात तब्बल 13 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.